सुनील सोनुले यांचा वाढदिवस वडाचे वृक्ष लावून साजरा. नांदेड जिल्ह्याचे पहिले माजी खासदार दिवंगत हरिहरराव सोनुले यांचे ज्येष्ठ चिरंजीव, हदगावच्या अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आदर्श विद्यार्जन मंडळ द्वारा संचलित पंचशील हायस्कूलचे सचिव तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कार्यकारिणी सदस्य, हदगाव नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष सुनील हरिहरराव सोनुले यांचा वाढदिवस वडाचे वृक्ष लावून उत्साहात साजरा करण्यात आला. जीवनांकुर बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे सचिव हरिश्चंद्र चिल्लुरे यांच्याद्वारे हदगाव तालुक्यातील पळसा खांडीत मानवाडी ते पळसा दरम्यान हायवेलगत 25 वडवृक्षाचे झाडे लावून उत्साहात साजरा करण्यात आला असून झाडाची देखभाल व त्या झाडांना नियमित पाणीपुरवठा संस्थेद्वारे करण्यात येणार आहे. वृक्ष लागवड करताना पंचशील विद्यालयाचे पर्यवेक्षक तथा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार अनिल दस्तुरकर, संदीप ढोले, जीवनांकुर बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर ऋषिकेश चिल्लुरे, सचिव हरिश्चंद्र चिल्लुरे, वृक्षमित्र निवृत्ती वानखेडे, श्रीमती रेणुकाबाई टारफे, पांडुरंग टारफे, रितेश वानखेडे, गंगाराम माखणे, मनीषकुमार चौधरी, ओमकार टारफे आदी वृक्षमित्रांनी सोनुले यांचा वाढदिवस वडाचे झाडे लावून उत्साहात साजरा केला. गेल्या वर्षीही सुनील सोनुले यांचा वाढदिवस पळसा शिवारात वड आणि पिंपळ वृक्षाचे झाडे लावून उत्साहात साजरा करण्यात आला होता. ती झाडे आता चांगलीच मोठी झाल्याने पंचशील विद्यालयाचे पर्यवेक्षक अनिल दस्तुरकर यांनी जीवनांकुर सेवाभावी संस्थेचे आभार मानले. जनसामान्यांचा प्रकार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी हदगाव भगवान कदम.